नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Marathi Coding Shala या यूट्यूब चॅनलवर. तर रोडमॅप सेशन सिरीजमध्ये जसं की मागच्या व्हिडिओमध्ये मी मर्न स्टॅकचा रोडमॅप दिला, सायबर सिक्युरिटीचा रोडमॅप दिला, तसंच आजचा रोडमॅप आपला आहे Java full stack roadmap. तर आज आपण अशा व्यक्तीकडून Java full stack roadmap घेणार आहोत ज्यांनी ऑलरेडी त्यांना as a Java full stack developer म्हणून आठ ते नऊ वर्षाचा एक्सपिरियन्स आहे, सुरेश सोनकांबळे सर. याआधी आपण इंस्टावर पण त्यांच्यासोबत खूप सारे डिस्कशन केलेले. आज त्यांच्याकडूनच जाणून घेऊ की जर एक फ्रेशर आहे, त्याला जर काय करायचं जावा फुल स्टॅक करायचं तर त्यांनी कोणता रोडमॅप फॉलो केला पाहिजे, स्टेप बाय स्टेप आपण तो डिस्कस करू. तर सर.
ठीक आहे, नमस्कार. अ, माझं नाव सुरेश सोनकांबळे. अ, गेल्या नऊ वर्षापासून मी I T इंडस्ट्रीमध्ये काम करतोय आणि सध्या एका ट्रेनिंग इन्स्टिट्यूटमध्ये, जे की तुम्हाला सगळ्यांनाच माहिती, कोडिंग इन्स्टिट्यूटमध्ये मी as a faculty and director म्हणून काम करतोय. आतापर्यंत मी हजारो मुलांना ट्रेनिंग आम्ही प्रोव्हाइड केलेली आहे. तर खूप जणांचा कन्फ्युजन असं असतं की रोडमॅप फॉलो करताना नेमकं कुठल्या कुठल्या सब्जेक्टवर फोकस केला पाहिजे. असे बघायला गेलं तर बरेच सब्जेक्ट आहे, but major subject as entry लेवलसाठी कुठल्या गोष्टीवर आपण फोकस केला पाहिजे त्या गोष्टीबद्दल आपण फोकस करू. अं, जेणेकरून तुम्ही इथे बघू शकता की जावा फुल स्टॅकचा रोडमॅप आपण ऑलरेडी इथे स्क्रीनशॉटद्वारे मांडलेला आहे. तर याच्यामध्ये आपण दोन पार्टने आपण करू शकतो. जर तुम्ही नॉन I टीचे स्टुडंट असाल तर तुम्ही सगळ्यात पहिलं लँग्वेज सी लँग्वेज शिकलं पाहिजे, कारण त्यांना एक बेसिक सिंटॅक्स काय असतो, प्रोग्रामिंग काय असतो, प्रोग्राम कसा वर्क होतो याच्याबद्दल थोडीशी माहिती पाहिजे, जेणेकरून मग तुम्ही कोर जावासाठी बिगिन करू शकता. पण तुम्ही जर ऑलरेडी I टीमध्ये असाल, म्हणजे कम्प्युटर सायन्सचे असाल, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी असाल, कम्प्युटर इंजिनिअरिंग ब्रांचचे असाल, मग तुम्हाला बेसिक अंडरस्टँड असते, त्याच्यामुळे तुम्ही डायरेक्टली कोर जावासोबत स्टार्ट करू शकता. आता कोर जावामध्ये पण मेजरली आम्हाला कुठल्या सब्जेक्टवर फोकस करायचे, ते एक बेसिक फाउंडेशन, जे सिंटॅक्स वगैरे कसा असतो, आणि सगळ्यात इम्पॉर्टंट तुम्हाला ओप्स कॉन्सेप्टवर फोकस केलं पाहिजे, म्हणजे क्लास ऑब्जेक्ट का असेल, इनहेरिटन्स असेल, एनकॅप्सुलेशन असेल, ॲबस्ट्रॅक्शन असेल, इंटरफेस असेल, या सगळ्या गोष्टींचा वापर फ्रेमवर्कमध्ये खूप चांगल्या रीतीने करता येतो. त्याच्यामुळे ओप्समध्ये या सगळ्या गोष्टींचा वापर तुम्हाला करता आला पाहिजे किंवा प्रॉपर त्याचं नॉलेज पाहिजे. सेकंड आहे कलेक्शन फ्रेमवर्क. कलेक्शन फ्रेमवर्क पण खूप गरजेचं आहे, कारण याच्यामध्ये बरेचसे आम्हाला फ्रेमवर्कमध्ये आपल्याला बीन क्लास बनवावं लागतात, एंटिटी क्लास बनवावं लागतात. त्याच्यासाठी कलेक्शन फ्रेमवर्कमधले बऱ्याचशा गोष्टी यूज होतात, जसं की तुम्ही ॲरे लिस्ट कॉन्सेप्ट असेल, लिस्ट कॉन्सेप्ट असेल, हॅश मॅप असेल, त्या बऱ्याचशा गोष्टींचा रिव्हिजन तुम्ही कोर फाउंडेशनमध्ये करू शकता. आणि असंही इंटरव्ह्यू जेव्हा तुम्ही स्प्रिंग बूटचा द्यायला जाता किंवा जावा फुल स्टॅकचा द्यायला लावता, तर सगळ्यात पहिला जो इंटरव्ह्यू क्वेश्चन जो सुरुवात केली जाते ते तुमच्या कोर फाउंडेशनवर केली जाते. त्याच्यामुळे हे कोर फाउंडेशन स्ट्रॉंग असणं खूप गरजेचं आहे. जर इथेच तुम्ही जर एरर करत असाल इंटरव्ह्यूमध्ये तर नेक्स्ट राऊंड तुमचा घेतला जात नाही. त्याच्यामुळे हे फाउंडेशन क्लिअर करणं गरजेचं आहे. आता प्रश्न येतो की सेकंड, की कोर झाल्यानंतर ॲडव्हान्समध्ये कुठल्या कुठल्या गोष्टी केल्या पाहिजे.
आता ॲडव्हान्समध्ये बरेचसे टॉपिक्स आहेत, जसे जेडीबीसी आहे, सर्वलेट आहे, जेएसपी आहे. याच्यामध्ये खूप डीपली जाण्याची गरज नाहीये, तुम्ही जस्ट ओव्हरव्ह्यू समजून घ्या की गोष्टी कशा वेने वर्क होतात. मोर फाउंडेशन तुमचं कोरचं जास्त स्ट्रॉंग पाहिजे आणि ॲडव्हान्सच्या गोष्टी माहिती पाहिजे की जेएसपी काय आहे, सर्वलेट काय आहे. खूप डीपली त्याच्यात जाण्याची गरज नाही, कारण आपल्या ॲट the end फ्रेमवर्कवर जास्त फोकस असणं आपलं असलं पाहिजे. इथून आल्यानंतर आपण थोडंसं ॲडव्हान्स जावा झाल्यानंतर इथे स्प्रिंग मधले काही कोर कॉन्सेप्ट आपल्याला माहिती पाहिजे की स्प्रिंग प्रोजेक्ट कॉन्फिगर करण्यासाठी आधी किती मॅन्युअल वेने आपल्याला काम करावं लागायचं. एक्स एम एल कॉन्फिगर असेल, मल्टिपल जार फाईल डाउनलोड करण्याचे असतील किंवा स्प्रिंग कॉन्फिगर करण्याचे असतील, त्या बऱ्याचशा मॅन्युअल गोष्टी याच्यामध्ये आपण करत असतो. याचे ड्रॉबॅक लक्षात आल्यानंतर आपल्याला लक्षात येईल की एवढं सगळं मॅन्युअल आपण जर काम करत असाल तर किती अवघड होतं स्प्रिंग फ्रेमवर्कमध्ये प्रोजेक्ट करण्यासाठी. म्हणून याचे एक ॲडव्हान्स लेवल पुढची गोष्ट आलेली आहे, स्प्रिंग बूट म्हणून आलेले आहे. तर स्प्रिंग बूट हे ओव्हर स्प्रिंग फ्रेमवर्क बनव त्याच्यावर बनवले गेले आहे. याच्यामध्ये आपण प्रॉपरली रेस्ट एपीआय कसे क्रिएट केले जातात याच्याबद्दल याच्यात पूर्णपणे नॉलेज दिले गेले आहे. त्याच्यामुळे सगळ्यात जास्त क्वेश्चन जर विचारले जात असतील तर ते स्प्रिंग बूटवर विचारले जातात. त्याच्यामध्ये मेजरली कुठल्या पॉईंटवर फोकस करायचं आपल्याला, तर बिन क्लास काय असतो, पोजो क्लास काय असतो, एनटीटी क्लास कसा बनवायचा. त्याच्यामध्ये मेजरली ॲनोटेशनवर तुम्ही जास्त भर दिला जायचे, जसं की at the rate REST controller आहे, ॲट the rate controller आहे, त्याच्यानंतर J P A Java persistence A P I जे बिल्ट इन आपल्याला कनेक्शन डेटाबेसच्या रिलेटेड ज्या मेथड्स असतील इन्सर्ट अपडेट डिलीटच्या त्या प्रोव्हाइड करून देतो, त्याच्यावर फोकस करायचं आहे. आणि एपीआयच्या रेस्ट एपीआयच्या सगळ्या टाईपचे मेथड व्यवस्थित माहीत पाहिजे की गेट काय असतो, पुट काय असतो, पोस्ट काय असतो, डिलीट काय असतो आणि पॅच काय असतो, याबद्दल सगळं माहिती पाहिजे. आणि याच्याबरोबर तुम्हाला एक एपीआय टेस्टिंग टूलचं पण नॉलेज असणं गरजेचं आहे, जसं की आयदर तुम्ही पोस्टमॅन वगैरे वापरू शकतात फॉर एपीआय टेस्टिंगसाठी. याच्यामध्ये हायबरनेटचं पण एक आहे की तो एक तुमचा एक ओ आर एम टूल आहे, डेटाबेस सोबत डायरेक्टली क्वेरी न करता विदाउट क्रिएटिंग क्वेरी तुम्ही जर डायरेक्टली डेटाबेस सोबत इंटरॅक्ट करायचं असेल तर Hibernate as a O R M tool त्याचा वापर करू शकता. एकदा की तुमचं बॅकएंडचं सगळं नॉलेज झालं, म्हणजे तुमचे रेस्ट एपीआय क्रिएट करून झाले, आता फुल स्टॅक म्हणजे फक्त बॅकएंड करून चालत नाही. त्यासाठी आपण पहिलं बघितलं कोर फाउंडेशन, त्याच्यानंतर आपण बघितलं आता बॅकएंड. आता ॲज्युम करा की आपलं पूर्ण बॅकएंड रेडी आहे, म्हणजे आपल्याकडे आता एपीआय रेडी आहे. मग हा एपीआय कॉल कुठे करणार, मग त्याच्यासाठी आपल्याला लागतो फ्रंट एंड. हा आपण इथे फ्रंट एंडचा पाथ तयार केला. फ्रंट एंडमध्ये सगळ्यात अगोदर आपली सुरुवात होते एच टी एम एल, जे ब्लॅक अँड व्हाईट आपण डिझाईन करायला लागतो. त्याच्यानंतर सी एस एस, थोडंसं त्याच्यामध्ये डिझायनिंग पार्ट वगैरे कसं ॲड करायचं त्याच्याबद्दल. आणि ह्या स्टॅटिक डिझाईनवर फंक्शनॅलिटी करण्यासाठी आपल्याला लागतो जावास्क्रिप्ट, जेणेकरून स्टॅटिक डिझाईनवर फंक्शनॅलिटी करणं, क्लिक करणं, बऱ्याचशा गोष्टी आपण जावास्क्रिप्ट सोबत त्याचं डायनामिक त्याला बनवू शकतो. त्याच्यानंतर तुमचा बुटस्ट्रॅप जे रेडी टेम्पलेट जर तुम्हाला वापरायचे असतील without creating manual design. तर आपण इथं बूटस्ट्रॅपचा वापर करतो. आता अपार्ट फ्रॉम this front एंडला एवढंच वापरून चालत नाही. आजच्या डेटला तुम्हाला जसं की फ्रेमवर्क आलं पाहिजे, जसं आपण इथे स्प्रिंग बूट फ्रेमवर्कबद्दल बोललो होतो, त्याच वेळेने तुम्हाला फ्रंट एंडमध्ये रिॲक्ट आणि अँग्युलर असे दोन ऑप्शन असतात. त्याच्या रिॲक्ट जास्त प्रेफर करा, कारण हे थोडं लाईट वेट आहे आणि इझिली इंटरॅक्ट होतं आपल्या बॅकएंड सोबत. त्याच्यामुळे मी पण सजेस्ट करेल की तुम्ही रिॲक्टवर जास्त फोकस करा. अपार्ट फ्रॉम दिस आता डेटाबेस बद्दल पण बोलूया. डेटाबेस करताना बरेचसे टेक्नॉलॉजी आहेत, जसे की माय एसक्यूएल वर्कबेंच आहे, पोस्टग्रे एसक्यूएल आहेत, ओरॅकल आहे, मायक्रोसॉफ्ट एसक्यूएल आहे. कुठलंही डेटाबेस करा, मेजरली तुम्हाला एसक्यूएल क्वेरीबद्दल प्रॉपर नॉलेज पाहिजे. डेटाबेस क्रिएट कसं करतात, टेबल स्ट्रक्चर कसा असला पाहिजे, बेसिक जॉईन्स माहिती पाहिजेत, primary key, foreign key, unique key, types of join, aggregate function, having clause, असे बऱ्याचशा गोष्टी जेणेकरून तुम्हाला कस्टम क्वेरी करून एपीआय जेव्हा बनवायची वेळ येईल तेव्हा प्रॉपर क्वेरी तुम्हाला करता आला पाहिजे. तर एकंदरीत तुम्हाला जावा फुल स्टॅक जर करायचं असेल तर तुम्हाला बॅकएंडचं नॉलेज असणं गरजेचं आहे, त्याच्यात डेटाबेस आला, त्याच्यात तुम्हाला फ्रेमवर्कचं नॉलेज असलं पाहिजे आणि फ्रंट कोरचं नॉलेज असलं पाहिजे. या सगळ्यांचं कंबाईनली जेव्हा तुम्ही वर्क करतात तेव्हा ॲज अ तुम्ही जावा फुल स्टॅक म्हणून ॲज अ जॉब रोल तुम्हाला मिळू शकतो. त्याच्यामुळे याचं प्रिपरेशन करायचं असेल तुम्ही कोरपासून स्टार्ट करा आणि हळूहळू तुम्ही या सगळ्या गोष्टी अचीव्ह करू शकता. ठीक आहे, तो thank you.
तर हा कम्प्लीट रोडमॅपचा तुम्ही स्क्रीनशॉट काढू शकता, तुम्हाला जो स्क्रीनवर दिसतोय ते. जसं की सरांनी सांगितलं की तुम्हाला सगळ्यात पहिले काय कोर जावाला पूर्णपणे व्यवस्थितपणे करायचे, स्टार्टिंग पासून तर एंड पर्यंत काय सगळ्या गोष्टी व्यवस्थितपणे शिकायच्या. सिंटॅक्टली काय, जावा आपली कशी वर्क करते, त्यानंतर ओओपीच्या ज्या कॉन्सेप्ट आहे त्या पण तुम्हाला शिकणं गरजेचं आहे. त्यासोबत कलेक्शन नावाचा एक चॅप्टर राहील तो पण एक व्यवस्थित करणं गरजेचं आहे. त्यानंतर ॲडव्हान्स जावामध्ये तुम्ही J D B C, servlet, J S P हे सर्व काय तुम्हाला म्हणजे माहीत असणं गरजेचं आहे. आजच्या टायमिंगला या सर्व गोष्टी तुम्हाला बेसिक नॉलेज जरी असेल तरी मोर दॅन सफिशियंट आहे. नंतर त्यानंतर तुम्ही काय बॅकएंडमध्ये तुम्ही स्प्रिंगच्या कोर कॉन्सेप्ट आधी पूर्णपणे शिकून घ्या, जे सरांनी जेवढं सांगितलं तेवढं. आणि त्यानंतर तुम्हाला काय शिकायचे, एक स्प्रिंग बूट जे सगळ्यात जास्त आजच्या टायमिंगला चालतंय, जवळपास जगामधलं टॉपच्या फो फोर नंबरला जवळपास स्प्रिंग बूट आपलं फ्रेमवर्क चालतं. ते सगळ्यात जास्त तुम्हाला काय करायचं आहे, ह्या स्प्रिंग बूटवर जास्त फोकस करायचा आहे, ज्यामध्ये तुमचे काय रेस्टफुल एपीआयज बनणार आहे. त्यानंतर हायबरनेट, नंतर रेस्टफुल एपीआयज, नंतर सिक्युरिटी, नंतर तुम्हाला फ्रंट एंडमध्ये जर शिकायचं असेल तर H T M L, C S S, JavaScript आणि तुम्ही जावास्क्रिप्ट नंतर तुम्हाला एक फ्रेमवर्क शिकावं लागेल, ते म्हणजे काय रिॲक्ट जे एस नावाचं फ्रेमवर्क तुम्हाला शिकावं लागेल, किंवा अँग्युलर जे एस पण तुम्ही शिकू शकता. पण आजच्या टायमिंगला सगळ्यात मोस्ट प्रॉबेबली रिॲक्ट जे एसच मोस्ट ऑफ the लोक हे यूज करतात, किंवा तुम्ही आजूबाजूला जेवढे सिनियर असतील त्यांना पण विचारू शकता.
नंतर बूटस्ट्रॅप पण तुम्हाला बेसिक लेवलचं माहीत पाहिजे, कारण डायरेक्टली रेडीमेड टेम्पलेट असतात, ते तुम्ही यूज करू शकता. तुमची डेव्हलपमेंटची जर्नी अजून जास्त फास्ट त्यामध्ये होईल. आणि डेटाबेसमध्ये तुम्हाला एक डेटाबेस आला पाहिजे, एस क्यू एल किंवा नॉन एस क्यू एलमध्ये MongoDB, S Q एलमध्ये बघितलं पोस्टग्रे एस क्यू एल किंवा माय एस क्यू एल पैकी तुम्हाला जे योग्य वाटतं ते तुम्ही काय इथे यूज करू शकता. म्हणजे काय तुमचं आधी बॅकएंड म्हणजे कोर लँग्वेज शिक्षण, नंतर बॅकएंड पूर्ण शिक्षण, नंतर फ्रंट एंड, नंतर तुम्ही डेटाबेस किंवा डेटाबेस तुम्हाला कोर जावा नंतरच काय डेटाबेस शिकावं लागेल, कारण की काय आहे तुम्हाला ॲडव्हान्स जावामध्ये जे डी बी सीमध्ये पण एस क्यू एलचा यूज होईल. आलं ना? तर अशी रोडमॅप आहे, हे सर्व रोडमॅप कंटिन्युअसली आपल्या चॅनल येतच राहील. आणि मी अशा व्यक्तींना आणण्याचा प्रयत्न करतोय की ज्यांना ऑलरेडी त्या प्रोजेक्टवर ऑलरेडी त्यांनी काम केलेलं आहे, खूप जास्त त्यांना एक्सपिरियन्स आहे. अशा व्यक्तीकडूनच काय करणार आहे आपण आपली ही रोडमॅपची सिरीज ही कंटिन्यू ठेवणार आहे. जर तुम्हाला ही रोडमॅपची सिरीज आवडत असेल तर पुढचं जर तुमची तुम्हाला अजून काही दुसऱ्या करिअरबद्दल किंवा दुसऱ्या रोडमॅप तुम्हाला जर पाहिजे असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि असेच नवीन नवीन रोडमॅप आपण घेत घेऊन येत जाऊ. तर आजच्या दिवस एवढंच, बाकीचं बघू आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये. आणि पुढची जी सिरीज काय आणायची त्यासाठी पण तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. आजच्या दिवस एवढंच, बाकीचं बघू आपण पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you so much, all the very best.